आम्ही योद्धे. सरांनी सांगितलं आता, आमचा इतिहास रडणाऱ्यांचा नाही लढणाऱ्यांचा आहे. आरक्षण लढ्याच्या इतिहासातील शेवटचा लढा असेल. लढा संपलाय का? मला वाटतं लढा आज सुरू झाला. आम्ही मराठवाडा मुक्ती संग्राम दिनी लढा सुरू केला होता आणि मला असं वाटलं होतं की विजयादशमीच्या मुहूर्तावर तो सुटेल, संपेल. आम्ही लढलो ताकदीनं, प्रामाणिकपणे, प्राणपणानं आणि ताकदीनं लढलो. पण मला वाटतं थोडंसं आम्ही कुठेतरी कमी पडलो असेल म्हणून जिंकलो नाही. थोडस दादा गणित हुकलं. मी जे एस टी आरक्षणाचा मुक्ती संग्राम म्हणलो होतो ना, आणि आज विजयादशमीचा मुहूर्त, ते रडणार नाही, रडून नाही होणार. रडायचं नाही, आता लढायचं.
बचेंगे तो और भी लड़ेंगे, हम बचेंगे तो और भी लड़ेंगे.
रडू याच्यामुळे येतो की आम्ही कमी पडलो आणि आज हा विजयोत्सव साजरा केला नाही म्हणून.
माईक खाली घ्या, दाबा खाली, माईक दाबा खाली. हां हां हां, राईट.
आम्ही योद्धे. सरांनी सांगितलं आता, आमचा इतिहास रडणाऱ्यांचा नाही लढणाऱ्यांचा आहे. अटकेपार झेंडे फडकावणाऱ्यांचा आणि दिल्लीचं तख्त हलवणाऱ्यांचा आहे. त्याच्यामुळे आता थांबू. डॉक्टर साहेब दोन दिवस झाले म्हणाले जरा आहे ते खरं आहे, कारण कोण काय म्हणतं, डॉक्टर काय म्हणतं त्याच्यापेक्षा मला समजतंय की प्रॉब्लेम आहे. म्हणून तुम्ही सगळे म्हणतात म्हणून आहेच, पण मला सुद्धा मारायचं नाही, जिंकायचंय.
आणि मला माहित आहे, मी बोललो होतो, माझा श्वास थांबेपर्यंत हा लढा शांततेनं जिंकू, श्वास थांबल्यानंतर काय होईल सांगता येत पण नाही, आपल्याला ते करायचंच नाही सर.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
मला लय लोक बोलले त्या दिवशी, एवढा मोठा जनसागर इथं आला. माझ्या डोक्यातले टेन्शन्स वेगळे होते, तर ते कदाचित कोणाला ते माहीत नाही, ज्यांना माहिती आहे त्यांना त्याची जाणीव आहे की काय काय घडलं, कसं कसं घडलं. त्या तिकडं मला जायचं नाही. पण मी जर आतापर्यंतचं काही यश मानत असेल तर खऱ्या अर्थानं अविश्वसनीय, अद्भुत आणि ऐतिहासिक असा जनसागर या ठिकाणी एकत्र आला. या राज्यानं नाही तर या देशानं पाहिलं असं पिवळं वादळ ज्या शांततेनं एकत्र आलं, त्याच्यापेक्षा मोठी गोष्ट ही त्या शांततेनं ते परतलं, निवडलं. आणि नंतर सुद्धा लोकांनी काही बोलले, काही नाही बोलले, लोकांच्या मनात होते भावना. आठ दिवस वेळ दिला, कशाला दिला, कशाला निवेदन, कशाला ढोल वाजव.